याच्यामध्ये मित्रांनो पण आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मित्रांनो, आपण दुपारच्या जवळजवळ दीड वाजला आहे आणि आपण बॉटल घेऊन मासे पकडायला आलो मित्रांनो. म्हणजे आपला जो गावठी जुगाड आहे ना, त्या पद्धतीने मित्रांनो आज आपण मासे पकडणार आहोत. तर आपण बॉटल मित्रांनो त्या ठिकाणी ठेवले, तर सोडणार मित्रांनो त्या सोडायला सुद्धा घेतलं आपण त्याच्यामध्ये टाकायला नाही रवा बॉटलमध्ये मित्रांनो आपण यूज करणार आहोत या बॉटलमध्ये. आणि मित्रांनो आपण यूज शकतो. तर ह्या मित्रांनो आपले बॉटल चौदा आहेत एकूण. तर आपण मित्रांनो त्याच्यामध्ये आता रवा टाकायला सुरुवात करू, लगेच लावून घेऊ. मित्रांनो आपले सगळ्या बॉटलमध्ये रवा टाकून झाला आहे, आता लावायला सुरुवात करू लगेच.
आबा मुर्या मा वज याडू शाज घाल तर भिवून जाता पतिया.
हां बस.
पकडू मग. आपा
तर आपलं आहे ना मित्रांनो बॉटल लावून झालं आणि आता आपण वाट बघूया संध्याकाळपर्यंत आणि बघू संध्याकाळपर्यंत आपल्याला टोके मासे भेटतात का. याच्यामध्ये मित्रांनो पण आहेत. मित्रांनो भरपूर टाईम झाला आता आणि जवळजवळ चार वाजून गेले. तर चला मित्रांनो बघूया आपल्या बॉटलमध्ये आहे किती मासे अडकले ते. आणि थोडंफार मित्रांनो अडकले असते तर आपण बॉटल पण लगेच काढून घेऊ. आणि मित्रांनो आपण हे जास्त करून बॉटल त्या बाजूला लावले, तर पहिले आपण तेच ट्रॅप काढायला जाऊ. तर मित्रांनो आपण आहे ना जास्त करून ट्रॅप म्हणजे बॉटल त्याच बाजूला लावले, कारण त्या बाजूला जरा झाडे आहे. बघा मित्रांनो खवली मासे किती. तर हा मित्रांनो आपला पहिला ट्रॅप, त्याच्यामध्ये काय आहे असं वाटत नाही, आहे आहे थोडे. याच्यामध्ये मित्रांनो एक दोन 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 आहे फक्त. दुसऱ्या ट्रॅपमध्ये जाऊ आता.
मित्रांनो या ट्रॅपमध्ये किती आहेत आता काय नाही मित्रांनो, आपण जरा यायला पण उशीर केला, त्याच्यामुळं मासे पण कमी शिरलेत. कारण नाही मित्रांनो, उन्हाळ्याच्या वेळे ऊन जर जास्त असलं ना तर जास्त मासे अडकतात. आणि आपण आलो होतो दीड वाजायला आणि थोडा टाईम जास्त करून मित्रांनो म्हणजे टाईम झाला. त्याच्यामध्ये मित्रांनो बऱ्यापैकी आहेत, याच्यामध्ये मस्त आहेत, मोठ्या साईजचे पण आहेत.
आम्हा दोन कधी तिथे तिथे आता बाबा लागले सा याच्यात याच्यात कडू शिरा घाल जतीन जतीन हा मासा
हां
तू तिकडला काढत होता.
हां मित्रांनो जास्त तर काय नाही भेटलं, पण हे बघा याच्यामध्ये एकदम मोठ्या साईजच्या टोक्या शिरल्यात. हे बघा मित्रांनो, हे माशा साईज बघा कसे आहे.
कोण पोता देखा आपा काली काली आम्हा तिथून गेलो.
मित्रांनो बघू आता आपल्याला काय झालं ना मित्रांनो, बहुतेक ट्रॅप आपल्या खाली निघाले, त्याच्यामुळं जरा
आता असं करू.
पलटी.
आता सगळं पाणी वाहतो.
झाला हे झालं.
तर हे मित्रांनो आज आपल्याला ट्रॅपला मासे भेटले.
मग कोणी करायला
आपण मित्रांनो उशिरा पण आलो होतो, कारण मासे दुपारच्या वेळेत भरपूर बॉटलमध्ये. मित्रांनो आपण आहे ना आज बॉटल घेऊन आलो होतो, पण काय झालं आपल्याला पाण्यात बॉटल ठेवून वेळ कमी भेटला, म्हणजे जवळजवळ दोनच तास आपण पाण्यामध्ये बॉटल ठेवले, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला मासे पण थोडे कमीच भेटले. कारण नाही मित्रांनो जर आपण थोडा उशीर ठेवला असते ना किंवा चार तासानंतर आपण काढायला आला असतो ना तर शक्यतो मासे आपल्याला जास्त भेटले असते. कारण मित्रांनो बॉटलमध्ये मासे पकडायचे असतील तर जेवढा वेळ द्याल तेवढे मासे जास्त भेटतात. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला आज थोडेसे म्हणजे जास्त पण नाही, थोडेफार तर मित्रांनो मासे मिळाले. आणि जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
आबा, माय नाही.